होय, अजिबात नाही, याच्यावरती आशीर्वाद पाहिजे. त्यांचाच नाही, तुमचा पण पाहिजे, मग तुमचा पण पाहिजे.
इथपर्यंत आलो म्हणजे आहे.
नाही नाही, इथपर्यंत यायला म्हणजे ते म्हणलं आता गडबडीत होतो मी, मग त्याच्यामुळे म्हणलं नानांना म्हणलं
कधी अर्ध्या रात्री पण आम्ही आमचा मथुर पण पायरा देऊ तुम्हाला.
नाही नाही, अर्ध्या रात्री आम्ही
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडकीच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये विठ्ठल नानाने एक नवीन खरेदी केलेली आहे आणि त्याचं नाव नाचे. नाना, काय सांगाल खरेदीबद्दल?
खरेदी आता केली म्हणजे आता कसं झालं, आपल्या दावणीला बैल नाही, म्हणून मॅडमने भावने सगळ्यांनी ठरवलं की बैल आपल्याला घ्यायचा, म्हणून आम्ही बैल पसंत केला आणि घेतला बैल.
बर. कुठला बैल आहे एक्झॅक्टली? प्रॉपर संभाजीनगरचं.
संभाजीनगर
कशा पद्धतीने खरेदी झाली आणि केव्हा पाहिलेलं याला पळताना?
हे आम्ही तिकडे गेलतो त्यावेळेस संभाजीनगरच्या अड्ड्यात बघितला पळाला त्याच्यानंतर आम्ही खरेदी केली.
बर. नाना, व्यवहार हा क्लिअर झालेला आहे का पूर्णरित्या?
हो, झाला केला.
पाहिलेली तुमची म्हणजे एक प्रकारे नानांविषयीचं जे भावना आहेत ते दिसतात आणि मालक आहेत तुमच्या समोर ते आधीचे म्हणजे बैलगाडी मालक, त्यांच्या डोळ्यातून अश्रू आहेत. तर तुम्ही त्यांना म्हणाला की हिंद केसरी दावणीला तुमचा बैल जात.
भाऊंना सांगितलं ना, हिंदकेसरी दावणीला चाललेला आहे, काही विषय नाही, त्यांचं पण नाव काढणार, आमचं पण नाव काढणार 100%.
हा, काय
आणि 2 दिवसापासून गोठ्यावरच होता, आमच्या पण सरजाचा आशीर्वाद घेतलेला आहे, काही अडचण नाही, आमचा आशीर्वाद तर कायम त्याच्यावर राहायचे.
बर, काय सांगाल, कसं वाटतंय भवितव्य?
आणि नाचा तर ओकेच आहे, काय नाही. 2 दिवस आम्ही त्याला ऑब्झर्वेशन मध्ये पाहिलंय नाचा, आमचं नाव 100% काढणार, नानांचं नाव काढणार, काहीच अडचण नाही येणार अजिबात.
हा, बर. आणि
नाच्याच्या आशीर्वादाने आम्हाला काही कमी पण नाही पडणार 100% अजून बैलांची एक नंबर गाडी पळाली गटाला.
आणि आज गटाला खूप सुंदररित्या जोडी पाहिली. हा,
सेमीला मार खाल्ला, काय अडचण नाही, आम्ही गट काढला त्याच्यातच आनंद आहे, सेमी काढल्यासारखा आनंद गटातच आहे आम्हाला.
आणि मॅडम, नाना बरेच दिवस कुठल्या तरी खरेदीच्या शोधात होते. नाना, ही खरेदी पसंत पडली का तुम्हाला?
अजय जाधव आणि
ही खरेदी नानांना पसंत पडली का म्हटलं?
हो, नानांना सगळ्यांना, सगळ्या पोरांना, सगळ्यांनाच, आपले जे जवळचे सगळेजण आहेत सगळ्यांना सांगूनच खरेदी होती, बैलाला पाहूनच होते.
हा, कारण बरेच दिवसाचे. बर बर, सर्वांचं संगनमत घेऊन ही खरेदी झालेली आहे.
हो हो, सगळ्यांचं संगनमत घेऊनच.
काय सांगाल खरेदीविषयी आणि नानांची कॉन्टॅक्ट केव्हा झालेला?
नाही, योग्य म्हणजे बैल तर द्यायचाच नव्हता, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, नाना हिंदकेसरी मैदानाचं गुलालाचं मानकरी आणि नानांकडे बैल चाललाय म्हणून आम्ही बैल दिलाय नानांना.
हा, बर.
आम्ही व्यवहाराचं काय जे झालेलं आहे आमचं ते आमचं झालेलं आहे, पण आम्हाला सर्वात मोठी गोष्ट म्हणजे खुशी आहे की नानाच्या दावणीला आमचा बैल चाललाय.
दादा, घरच्या गाईचं कोंड आहे का कसे?
नाही नाही, एवढं छोटं छोटं होतं तेव्हा मी घेतलेलं आहे विक्री करून, पण छोटं होतं तेव्हापासून सांभाळलेलं आहे.
मग लहान असताना. दादा भाऊक झालेत, कारण एक बैलगाडी मालक म्हणून जीव लावतो आपण बैलावर आणि चांगल्या दावणीला चाललाय आणि नाना त्याचा सांभाळ खूप सुंदररित्या करतील हे असे नाना ग्वाही देतीलच, नाना बोलतील.
नाना, काय सांगाल बैलगाडी मालकांना पूर्वीच्या?
बैलगाडी मग हे काय आपलं कसं आहे, शोक आहे आणि मॅडमने सांगितलं होतं, सगळ्या पब्लिकने बी सांगितलं होतं, पण या बैल आमच्या भावात अजय जाधव आणि दोघात आम्ही घेतलेला आहे बैल.
बरं.
दोघात.
दादा आहेत आपल्या संग.
हां, ते आमचे भाव आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काय आनंद आहे आज, नानांनी नवीन खरेदी केली?
भरपूर आनंद आहे.
हा.
नाना दावणीला काय नव्हतं.
हा.
बरेच म्हणजे 1-1.5 महिना झाला चाललो.
बर. दादा, व्यवहार पूर्णरित्या पूर्ण झालेला आहे का?
पूर्णपणे व्यवहार झालेला आहे.
बर, तुमचं नाव सांगा.
आकाश राठोड.
गाव कोणतं?
जटवाडा, संभाजीनगर.
बर. दावणीचा एक खूण आज चांगल्या दावणीला नानांच्या गेले हिंदकेसरी दावणीला, काय आनंद आहे?
आम्हाला तर पहिल्यांदा नानाचा मला फोन आला होता, तेव्हा जर नाना मला बोलले होते, आकाश मला नाचा बैल पाहिजे.
बर.
बैल तर ऐकायचं नव्हता, पण नानाचा फोन आला, मला नाना फक्त तुमच्यासाठी बैल कधी आणायचे. मग नाना दुसऱ्या दिवशीच आले आपल्या घरी आणि तिथं आपण व्यवहार वगैरे केला आणि लगेच तिकडे घेऊन आलो.
नानांविषयी काय सांगाल? कारण कसा वाटतोय स्वभाव, कसा वाटतोय नाना?
नाही, नानाचा स्वभाव भारी.
बर, चालतंय.
हा.
जरा आता बोला तुम्ही, तुमचा व्यवहार पूर्ण झाला हे सांगा आता. हो का?
दादा, रक्कम आलेली आहे का?